गावातील प्रतिष्ठित नागरिक सोबत आहेत. जसं या उन्हाचा पारा वाढतोय तसं राजकारणाचा पारा खूप वाढलेला आहे, खूप तापला आहे. एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस डिग्री सेल्सिअसकडे तापमान वाढत चाललंय, वाढत चाललंय. राजकारणाच्या प्रचाराचंही वाढत चाललंय, आरोपही वाढत चाललेत, प्रत्यारोपही वाढत चाललेत. कसं बघताय राजकारणाकडे?
हे असं आहे, ही लोकसभेची निवडणूक म्हणजे काही गल्लीबोळातली नाही किंवा ग्रामपंचायतची नाही, जिल्हा परिषदची नाही, विधानसभेची नाही, या देशाची निवडणूक आहे.
हं. बर बर बर. हं. बर. हं.
आणि मग अ, संसदेमध्ये या बीड जिल्ह्याचा खासदार कसा असला पाहिजे
हं.
ह्याच्यावर मतदान होणार आहे.
बर बर
जाती हे चालत राहतं थोडंसं काय.
चलत राहतं.
आणि ज्या दिवशी तेरा तारखेला प्रत्यक्ष या जिल्ह्याचा अ, सुशिक्षित मतदार असेल, अ, लोकशाहीला मानणारा असेल, देशाच्या विकासासाठी काही विजन देणारा असेल, तर तेरा तारखेला ते बरोबर ते आपल्या पेटीमधून आपलं मत व्यक्त करणार आहेत.
बर बर. हं. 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 मोदीच्या सभेला गेलते का?
अ,
सभा ऐकली का?
आता घरोघर टी व्ही चॅनल चालू आहे.
बर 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 बर.
हां,
काय म्हणले मोदी? काय एखादा विषय तुम्हाला काय आवडला त्यांचा?
मोदीचा विषय एकच आवडला.
हं.
दहा वर्षे पंतप्रधान असताना पंतप्रधानावर चार आणे पैसे माहिती आहेत का?
हं.
आता अस्तित्वात नाहीत.
बर बर बर. हां हां.
चार आण्याचा सुद्धा भ्रष्टाचाराचा आरोप त्या माणसावर नाही.
बर बर बर.
आणि या देशाची मान सगळ्या जगामध्ये उंचावणारा कोण असेल आणि या देशाची देशाला जर पुढे नेणारा असेल ते नरेंद्र मोदी साहेब.
हं. हं. बर बर. पंधरा लाख आले का तुम्हाला?
आता ते
अच्छे दिन आले का? अच्छे दिन काय?
आणि ये क्या है? अच्छे दिन नहीं क्या है, क्या है ये?
अच्छे दिन काय सांगा ना, काय अच्छे दिन आहेत?
रेलवे आ रही है, ये हाईवे चल रहे हैं, ये अच्छे दिन नहीं क्या है?
अं, रेल्वे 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 रेल्वेचा प्रश्न काढलाय, रेल्वेचा विषय काढलाय.
हाँ हाँ, रेल्वे म्हणजे काय एखादं गटार बांधण्याचं काम आहे का?
मला सांगा, असं अशी चर्चा. बर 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 बर.
का नाली काढण्याचं काम आहे ते?
हम्म, हम्म. पण अशी चर्चा आहे इथं बाहेर.
रेल्वे म्हणजे काही सोपी गोष्ट का?
आता आता इथं आता आता तुमच्या तेलगावमध्ये, तुमच्या गावात चर्चा ऐकली.
हा
आम्हाला तर रेल्वेमध्ये बसायला नाही मिळालं, पण आमच्या मुलांना देखील बसायला मिळतं का नाही?
हा,
चर्चा आहे अशी,
असं कोण म्हणलं?
चर्चा आहे अशी.
आता ते म्हणजे काही नाली काढण्याचं काम आहे का?
बर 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 बर.
हा, का नाली बांधण्याचं काम आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
रेल्वे अ, तुम्ही पत्रकार म्हणून ते अमळनेर इथपर्यंत गेले होते का नाही?
बर बर बर. हां.
आता हे जे सगळं खांदून ठेवलंय हे कशाचं काम आहे?
बर. कशाचं? रेल्वेचं आहे, रेल्वेचं आहे.
रेल्वेचं नाही कशाचं आहे? बघत नाही तुम्ही?
हम्म. रेल्वेचं काम आहे.
बघता का नाही?
बरं
आ, लोकसभेची निवडणूक कोणी म्हणते गटारात पाणीच नाही, नळाला तुटीच नाही. हे लोकसभेची निवडणूक आहे, देशाच्या विकासाची आहे.
बर बर बर. बरं, तुम्ही शेतकरी आहेत का?
हा हा, शेतकरी नाही कोण आहे?
शेतकरी. हा, मग शेतकरी पुत्र सांगतात एकीकडे बजरंग बाप्पा सोनवणे म्हणतात मला निवडून द्या, मी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतो.
आणि मग पंकजताईचे वडील शेतकरी नाहीत का? ती शेतकरी नाही का? तिला जमीन नाही का?
बर बर बर.
का त्या धन आपलं काय ते काय नाव त्याचं ना त्याला शेती आहे का?
बजरंग बाप्पा. हम्म, हम्म.
कशा शेती करतो ते?
तुम्ही सांगा ना कशाची करता?
चंदन.
हा?
आता हे सांगण्याची गरज आहे का?
अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिकांकडून येत आहेत. एक जाता जाता एक प्रश्न विचारतोय,
हा विचारा.
बीड जिल्ह्यात जसा की तुम्ही रेल्वेचा प्रश्न काढला, असा कुठला आणखी महत्वाचा प्रश्न आहे की ज्याने बीड जिल्हा हा सुजलम सुफलम होईल आणि तुम्ही पंकजाताई यांना समर्थन करताय, त्यांना सोडवलं पाहिजे?
स्वर्गीय मुंडे साहेबांचं स्वप्न होतं अ, जे आपल्याला आपल्या हक्कात म बीड जिल्ह्याला मराठवाड्यात जे पाणी मिळायला पाहिजे, वॉटर ग्रीड प्रकल्प.
बर बर हम्म.
आणि मग आपल्या जिल्ह्याचा खासदार असा तिथं पाहिजे
हम्म, हम्म, हम्म.
की त्यांनी जे करून ठेवलेलं आहे ते प्रयत्न करून आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न करण्यासाठी पाहिजे ना.
बर बर बर
त्याला बोलता तर आलं पाहिजे, जे असेल ते कोणीही असलं पाहिजे.
बोलता आलं पाहिजे. लोकसभेमध्ये. बर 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 बर.
हां, अरे थांब रे बाबा.
अशा प्रतिक्रिया या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिकांकडून उमटतायत. आणखी आपण प्रश्न जाणून घेणार आहेत. काय बोलायचं?
आणि
कामच आहे ती.
विरोधकाचं काम आहे.
हो.
बरोबर. काय आहे तुमच्या गावासाठी एखादा निधी वगैरे दिलेला किंवा मग एखादा काय काम झालंय?
दिले, भरपूर दिले.
काय नाव आहे तुमचं? काय नाव?
रविराज सुरवसे.
थोडं पलीकडे मामा. काय नाव आहे?
रविराज सुरवसे.
रविवार रविराज.
रविराज हं, सुरवसे.
बरं, काय सांगाल, कोणाला पसंती, कोणाला पाठवतो दिल्लीला?
पंकजा ताईंना, पंकजा ताईंनाच.
का बरं पंकज ताईला?
पंकजा शिवाय कामच होत नाही इथं.
काम होत नाही.
होय.
शेतकरी पुत्र आहेत की इकडे?
बजरंग बाप्पाला कोणीच ओळखत नाही इकडं.
ओळखत नाहीत.
नाही.
कोणाला पसंती?
पंकज.
पंकजा ताईच. या ठिकाणी देखील पसंती पंकजा ताईला या ठिकाणी दिसते. बजरंग बाप्पाचं फक्त खातं खोललेलं या ठिकाणी आपल्याला आहे. वेळोवेळी अपडेट मी देणार आहे. तुर्तास या ठिकाणी थांबतोय. सर्कलमध्ये उभा आहे. काय सांगाल, एकंदरीतच लोकसभेचं मतदान अवघ्या चार दिवसावर येत आहे. तुम्ही एकीकडे भाजपचे पदाधिकारी आहात. गेल्या वेळेस आणि या वेळेस काय फरक दिसतो आणि काय परिस्थिती राहिली वेळेस?
यावेळेस जातीवादाचा जरी मुद्दा असला तर तो सामान्य मतदार बंधूंनी लोकनेते मुंडे साहेबांचं आतापर्यंतचं काम आणि ते सर्वसमावेशक, कुठल्याही जाती धर्माचा भेद न पाळता त्यांनी केलेले वंचित, पीडित, दलित सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारा महान नेता होऊन गेला आणि या नेत्याच्या लोकनेत्या पंकजाताई या उमेदवार असल्यामुळं एकतर्फी ही निवडणूक आज तरी बीड जिल्ह्यात दिसून येत आहे.
बर बर तुम्ही एकतर्फी म्हणताय, मात्र अशी चर्चा आहे की ताईंना ही निवडणूक सोपी नाही.
चर्चा कोण करतंय? जे प्रत्येक गावात उचकून दिलेले कार्यकर्ते आहेत.
बर
गेल्या वेळेस बजरंग बाप्पाला पाच लाख नऊ हजार मतं पडली प्रीतमताईच्या विरोधात.
बर
पाच वर्षात कोणत्या गावात कोणत्या आंदोलनात आज मराठा समाजाचं आंदोलन म्हणताय? हां,
बरोबर बरोबर. बजरंग बाप्पा असं सांगतायत पाच वर्षात, तुम्ही आता सांगितलं पाच पाच लाख मतं पडली, पण ते असं सांगतात की जो उमेदवार पडलेला असतो त्यानं कसं फिरायचं, जो निवडून आलेला तो देखील फिरलाय का, असं त्यांचा प्रश्न.
निवडणूक प्रीतमताई ह्या मोठे मोठे आरोग्य शिबिर घेतले, प्रत्येक कार्यक्रम घेतले, अगदी विविध विकास कामाला चालना नितीन गडकरी साहेबाकडून रस्त्याची कामं असतील, हां तुम्हाला पर्यटन विकास महामंडळाचे हजारो कोटी रुपये तीर्थ विकास क्षेत्राला दिलेले आहेत.
अच्छा अच्छा
या बीड जिल्ह्यामध्ये रस्त्यांचं जाळं पसरलेलं आहे. एवढंच नाही तर बचत गटाला इतके चालना देऊन आज बचत गटाच्या सुविधा दिलेल्या आहेत. मोदी साहेबांच्या माध्यमातून कितीतरी कोटी लोकांना मोफत धान्य वाटप आहे.
बर बर बर
अशा विविध योजनांमधून आज कितीतरी घरकुलं, ज्यांना घरकुलं स्वप्नच पाहायला मिळाले नाहीत ते आज चांगल्या पक्क्या घरात राहत आहेत. ज्या मा आमच्या मात माता माऊलींना गॅस वाचून डोळे जायचे, आंधळ्या व्हायच्या, काचबिंदू व्हायचे, मोतीबिंदू व्हायचे, ते गॅस प्रत्येक घरात मोफत.
महागाई वाढली असे देखील म्हणतात.
या जगामध्ये आजची वस्तू दहा वर्षांना पाहिली तर निश्चितच वाढते. महागाई वाढल्याचा बाहू आहे. आज इंदिरा गांधी असतानापासून जी महागाई हटाव, हे कित्येक निवडणुका त्यांना लढवल्या, या देशामध्ये कुठली महागाई त्यांनी हटवली?
बर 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 अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी आहे. तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, या गेल्या टर्मला कशी परिस्थिती होती आणि या टर्मला तुमची म्हणजे तुमच्या सर्कलची कशी परिस्थिती राहील?
मी लोकनेते मुंडे साहेबांच्या विरोधात रमेश रावडसकर उभे असताना तेव्हापासूनची परिस्थिती पाहतोय.
बर बर बर
प्रत्येक वेळेस या जिल्ह्यामध्ये एक शाप आहे, तो जातीवादाचा आहे. परंतु सामान्य जो मतदार आहे, जे विकास कामं करेल, ज्याला विकासाची जाण आहे, लोकनेत्या पंकजाताईंनी त्या पालकमंत्री असताना तुमच्या ग्रामपंचायत कार्यालय असतील, पंचायत समिती कार्यालय असतील, विविध रस्त्याच्या पंचवीस पंधरा अंतर्गत असतील, एवढंच नाही तर आज या जिल्ह्याला एक शाप होता की एक हजार मागं फक्त सहाशे सातशे बावीस लोक स्त्रींची संख्या होती, तो दर आज नऊशे पंचेचाळीसवर नेऊन घातलेला आहे.
बर
बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामं केलेत, अंगणवाडीला न्याय दिलेला आहे. एवढंच नाही तर ऑनलाईन जी शिक्षकाच्या बदल्या आहेत त्या महाराष्ट्रात पहिला त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
अशा प्रतिक्रिया प्रेक्षक या ठिकाणी उमटताना दिसतात. आपण धारूर तालुक्यात असणाऱ्या सर्वात मोठ्या गावामध्ये या ठिकाणी आपण उभा होतो, त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेतल्यात. वेळोवेळी तुम्हाला अशी अपडेट देणार आहे, तुर्तास या ठिकाणी थांबतोय. मतदार राजा म्हणून कुठल्या उमेदवाराला पसंती आहे?
एक मतदार राजा म्हणून माझी पसंती पंकजाताई मुंडे यांनाच आहे, कारण पंकजाताई मुंडे या लोकसभेचे उमेदवार आहेत आणि जे लोकसभेचा उमेदवार आहे तर त्याच्याकडे काहीतरी विजन असावं लागतं आणि पंकजाताईकडं विजन आहे की आपण या जिल्ह्याचा डेव्हलपमेंट कस कशा प्रकारे करू शकतो.
का बरं पंकजाताई मुंडे? बरं बरं बरं
त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे की जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते बीड जिल्ह्यामध्ये तयार झालेलं आहे. उदाहरणार्थ तुमची रेल्वे अंमळनेरपर्यंत आलेली आहे, त्याचबरोबर हायवेचं जाळं पसरलेलं आहे. मग हे इन्फ्रास्ट्रक्चर तर बेसिक झाल्यानंतर कुठले तरी उद्योगधंदे आणून त्या उद्योगधंद्याच्या सहारे बीड जिल्ह्याची डेव्हलपमेंट होऊ शकते.
बर
याच्या विरोधात जर विचार केला तर पंकजाताईच्या अगेन्स्टमध्ये जो उमेदवार आहे तो उमेदवार आहे ज्याला बजरंग बाप्पा सोनवणे असं म्हटले जातं.
बर
यांना एकतर प्रशासनाचा जास्त अनुभव नाही, शिवाय पंकजाताई ह्या जगामध्ये जो एक नंबरचा पक्ष आहे त्या पक्षाच्या राष्ट्रीय सचिव आहेत.
बर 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 बर
म्हणजे नक्कीच आपण खासदार म्हणून ज्यावेळेस त्यांना निवडून देऊ त्यावेळेस लोकसभेमध्ये त्यांचं वजन जास्त राहणार आहे. आणि भारतामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्या वेळेस पंतप्रधान होणार आहेत.
बर सभेला गेलते का?
आणि ज्या पक्षाची हो
काय म्हणले मोदीजी, काय विचार घेतले त्यांचे?
म स मोदी ज्यावेळेस मोदींची सभा अंबेजोगाईमध्ये झाली त्यावेळेस मोदींनी सांगितले की जे त्यांनी गोपीनाथ मुंडे साहेबांची आठवण काढली.
बर बर
आठवण काढल्यानंतर त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये जे रखडलेले जे प्रकल्प आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी मुंडे साहेबाच्या नंतर पंकजा मुंडेवर एन डी एनं आणि भाजपनं दिलेले आहे. त्या अनुषंगाने त्यांनी पंकजा मुंडे यांना निवडून देण्याचं आवाहन केलेलं आहे.
बरं, पंकजाताई मुंडे यांचं समर्थन करताय, काय अपेक्षा असणार आता त्यांच्याकडून?
पंकजाताईकडून एवढ्याच अपेक्षा असणार आहेत की एकतर ते बहुजनांचं, आर्थिक मागासलेल्यांचं आणि सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. या जिल्ह्यामध्ये जसं की ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे, ऊसतोड कामगारांच्या जिल्ह्यामध्ये वेळोवेळी पंक मुंडे साहेब, पंकजाताई यांनी ऊसतोड मजुरांचा पाठपुरावा केलेला आहे.
बर बर
आता नुकतीच जी लवादामध्ये बैठक झाली त्याच्यामध्ये चौतीस टक्के वाढ ही
बर चौतीस टक्के वाढीचा प्रश्न काढताय, चौतीस टक्के वाढी सर्वसामान्य ऊसतोड मजुरांपर्यंत पोहोचली आहे का?
हां ऊसतोड मजुरांची जी वाढ आहे, ऊसतोड मजुरांची वाढ ही त्यांच्या जे लवादामध्ये जे ठरतं आणि त्या निर्णयानुसार आता हे जे गाव आहे हे प्रामुख्याने ऊसतोड कामगारांचं आहे, इथं बऱ्याच प्रमाणात मुकदम आहेत, तर ती चौतीस टक्के वाढ जी वाढ होते ती वाढ ही ऊसतोड मजुरापर्यंत पोहोचतेच.
बर, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी तरुणांच्या. एक जाता जाता प्रश्न विचारतोय, बीड जिल्हा हा एकीकडे ऊसतोड मजुरांचा जरी जिल्हा असला तरी एक युवक बेरोजगारांचा जिल्हा म्हणलं तरी त्याला काही वावगं ठरणार नाही, याच्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे सरकारने?
त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत की विविध एक छोटेखानी उद्योग आणले पाहिजेत. आणि ताईंनी सांगितलेलंच आहे की उद्योग जर आणायचे असतील कुठल्याही भागात तुम्हाला एम I D C चालू करायची असेल तर त्याला दळणवळण,
एम I D सीचं नाव काढल्यामुळे सांगतो, ज्या एम I D C आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आहेत त्याच बंद आहेत.
हां मग त्यासाठी काय आहे की जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, जर समजा तुम्हाला उद्योगासाठी सर्वात महत्त्वाची गरज कुठली असेल तर ती रेल्वे असणं आवश्यक आहे. कारण रोड ट्रान्सपोर्टनं एखाद्या उद्योगाचा कच्चा माल किंवा त्या मालाची देवाण दळणवळण हे परवडेबल नाही.
अच्छा अच्छा,
मग जो जोपर्यंत ज्यावेळेस रेल्वे तयार होईल त्यावेळेस उद्योगांचं जाळं नक्कीच बीड जिल्ह्यात आणि प्रामुख्यात मराठवाड्यात पसरलेलं दिसेल तुम्हाला.
अशा प्रतिक्रिया प्रेक्षक हो या ठिकाणी उमटताना दिसलेल्या आपल्याला. या ठिकाणी आणखी महिला आहेत, महिलांना विचारणार आहोत. आजी, वय किती या?
माझं असं ना साठ सत्तर असं.
सत्तर वय असेल. बरं, पंढरपूरच्या भक्त दिसत्या, माळा दिसती गळ्यामध्ये.
हो.
कधी गेलतात का अशात पंढरपूरला?
आता नाही गेले, पर आता महागल दे आम्ही वाऱ्या करतात ना.
वाऱ्या. बरं, एखाद्या वारीत काय मागितलं आता?
काय माहितलं आता, माहितलं आता पंकजाताई निवडून या म्हणून.
बरं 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 पंकजाताई मुंडे निवडून या.
हो, आमची हा, आमची लेक माती या.
त्याच्यामुळं? बरं बरं, लेक माती.
हं, म्हणून तिला आपलं सहकार्य करायचं, चोळी काकण.
बरं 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 बरं
हा हो, चोळी काकण करतात आपलं.
हम्म, हम्म, हम्म.
हो, पंकजा ताईला हाय लेक माती.
बरं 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 प्रेक्षक, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत.
हो.
आणखी एक आजी, आजी कोणाला पसंती?
मला लाज वाटती.
कोणाला पसंती, कोणाला?
ह्या ह्याला पंकज ताईलाच आम्ही मतदान करणं.
पंकजाताईच, बाकी कोणी नाही?
हो, आमची गरीबाची ती माय बहीण आहे ना.
बरं बरं, त्याच्यामुळेच पंकजाताई.
हो.
बरं बरं प्रेक्षक, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी उमटत आहेत. आणखी आपण वेळोवेळी तुम्हाला असे अपडेट देतच राहणार आहे मी.